नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात.
पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष, पॉईंट 5चा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. तैत्तिरीय ब्राह्मण 3239. हा शूद्र नास्तित्वातून उत्पन्न झाला आहे. विश्वोत्पत्तीबद्दलचा खालील खुलासा तैत्तिरीय आरण्यकात मिळतो. तैत्तिरीय आरण्यक 1.12.3.1. हे प्रवाही पाणी आहे. फक्त प्रजापतीचा जन्म कमळाच्या पानावर झाला. त्याच्या मनात इच्छा उत्पन्न झाली, मी हे उत्पन्न करू दे म्हणून. मनुष्य जे मनात योजतो ते तो भाषेने स्पष्ट करून सांगतो आणि कृतीने करवून दाखवतो. म्हणून हा श्लोक म्हटलेला आहे. इच्छा प्रथम त्याच्या मनात उत्पन्न झाली, ते म्हणजे मनाचे मूळ बीज. ते बीज मनुष्याच्या हृदयात आहे असा शोध आपल्या शोधक बुद्धीने ऋषींनी लावला. अस्तित्व व नास्तित्व यांना साधणारा मनुष्याच्या हृदयातील बंध म्हणजे ते मनाचे मूळ बीज होय. याप्रमाणे ज्याला ही माहिती आहे त्याच्याकडे त्याची इच्छा होताच तो येतो. घोर तपश्चर्या केल्यानंतर त्याने आपले शरीर हलवले. त्याच्या मांसापासून अरुण, केतू आणि वात्रासन ऋषी उत्पन्न झाले. त्याची नखे वैखनस आणि केस वालखिल्य झाले. त्याच्या शरीराचे प्रवाही प्राणी कासव झाले व ते कासव पाण्यात फिरू लागले. तो कासवाला म्हणाला, तू माझ्या कातडीतून व मांसातून उत्पन्न झाला आहेस. कासव उत्तरले, नाही, मी पूर्वी येथे होतो. त्याच्या पूर्वीच्या अस्तित्वात पुरुषाचे पुरुषत्व असते. तो 1000 डोक्याचा, 1000 डोळ्यांचा, 1000 पायांचा असा पुरुष झाला. प्रजापती त्याला म्हणाला, तुला माझ्या अगोदर उत्पन्न केले आहे, तू प्रथम हे कर. त्याने तेथून आपल्या ओंजळीत पाणी घेतले आणि ते पाणी हे सूर्या, ते असे असू दे असा मंत्र म्हणून पूर्व दिशेला ठेवले. तेथून सूर्य उत्पन्न झाला. ती पूर्व दिशा होती. नंतर अरुण केतूने ते पाणी हे अग्नी, ते असे असू दे असा मंत्र म्हणत दक्षिण दिशेला ठेवले. तेथून अग्नी उत्पन्न झाला. ती दक्षिण दिशा होती. नंतर अरुण केतूने ते पाणी हे वायो, असे असू दे असा मंत्र म्हणत उत्तर दिशेला ठेवले. नंतर इंद्र उत्पन्न झाला. ती उत्तर दिशा होती. नंतर अरुण केतूने ते पाणी हे पुषान, ते असे असू दे असा मंत्र म्हणत मध्यभागी ठेवले. तेथून पुषान उत्पन्न झाला. ती ही खालची दिशा. नंतर अरुण केतूने ते पाणी हे देवा, असे असू दे असा मंत्र म्हणत वरती ठेवले. तेथून देव, पुरुष, पितृ, गंधर्व आणि अप्सरा ही उत्पन्न झाली. ती हीच वरची दिशा.
त्या पाण्याचे जे थेंब निरनिराळ्या ठिकाणी पडले त्यातून असुर, राक्षस आणि पिशाच्च उत्पन्न झाले. म्हणून त्यांचा नाश झाला, कारण त्यांना पाण्याच्या थेंबापासून उत्पन्न केले. म्हणून असा श्लोक म्हणतात की जेव्हा या पाण्यात ज्ञानसंपन्न आणि स्वयंभूला निर्माण करणारा गर्भ राहिला तेव्हा त्या पाण्यापासून ते चराचर प्राणीमात्र उत्पन्न केले. हे सर्व पाण्यापासून उत्पन्न केले, म्हणून हे ब्रह्म स्वयंभू आहे. म्हणून सर्व जणू काही मुक्त, जणू काही अस्थिर होते. ते प्रजापती होता. स्वतःमधून स्वतः खरं उत्पन्न केल्यानंतर तो त्याच्यात शिरला. म्हणून हा श्लोक म्हणतात. विश्व उत्पन्न केल्यानंतर सजीव प्राणी मध्यंतरीच्या दिशा व दिशा उत्पन्न केल्यानंतर सर्व वस्तुमात्रांच्या अगोदर उत्पन्न झालेला प्रजापती स्वतःला बरोबर घेऊन स्वतःमध्ये शिरला. आर्यांचे दोन निरनिराळे वर्ग होते. या बाबतीत पुष्टीदायक पुरावे महाभारतातही सापडतात. ते पुरावे म्हणजे विश्वोत्पत्तीसंबंधी या ग्रंथात मांडलेले सिद्धांत होत. विश्वोत्पत्तीसंबंधी मनूने जो सिद्धांत तयार केला आहे तो महाभारतात ग्रंथित केला आहे. जो वनपर्वात आहे तो खालीलप्रमाणे आहे. विवस्वताचे तपसामर्थ्य प्रजापतीच्या तपसामर्थ्याप्रमाणे मोठे होते. विवस्वताचा मुलगा मनु हा एक मोठा ऋषी होता. उत्साह, तडफदारपणा, वैभव व तपोनिष्ठा या बाबतीत तो आपला बाप व आजोबा यांच्यापेक्षा श्रेष्ठ होता. एका पायावर उभे राहून एक हात वर करून मस्तक खाली नमवून आणि पापणीला पापणी न लावता डोळे अचलपणे उघडे ठेवून त्याने 10,000 वर्षे घोर तपश्चर्या केली. त्याच्या अंगावर चिंध्यांची वस्त्रे होती. त्याच्या केसांच्या जटा वर बांधल्या होत्या. अशा अवस्थेत मनु तपश्चर्या करीत असता चिरिनी नदीच्या तीरावर एक मासा आला. तो मनूला म्हणाला, भगवान, मी एक लहान मासा आहे. मोठ्या माशांची मला फार भीती वाटते. त्यांच्यापासून तुम्ही माझे संरक्षण केले पाहिजे, कारण तो मोठा मासा लहान माशाला खाऊन टाकतो. लहान मासा मोठ्या माशाचे अन्न आहे हा सिद्धांत अनादिकालापासून चालत आला आहे. मोठ्या माशाच्या भीतीच्या पुरात मी बुडत आहे, त्यामुळे तुम्ही मला तारा. मी तुमचे उपकार फेडीन. माशाचे हे शब्द ऐकून मनूला फार दया आली. त्याने माशाला उचलून हातात घेतले. चंद्रज्योतीप्रमाणे चकाकणाऱ्या घटात पाणी ओतून मनूने माशाला घटात घातले. मनूने त्या माशाची पोटच्या पोराप्रमाणे जोपासना केली. तो मासा घटात दिवसेंदिवस मोठा होऊ लागला. बराच काळ लोटल्यानंतर तो इतका मोठा झाला की तो घटात मावेना. तेव्हा मनूला पाहून तो म्हणाला, मी यापेक्षा मोठे व्हावे असे मला वाटते, तर तुम्ही मला कोठेतरी नेऊन ठेवा. तेव्हा मनूने माशाला घटातून बाहेर काढले आणि एका मोठ्या तळ्यात नेऊन सोडले.
तेथे कित्येक वर्षे गेल्यानंतर मासा बराच मोठा झाला. तो इतका मोठा झाला की ते तळे 2 योजने लांब व 1 योजने रुंद होते, तरी त्या कमलनयन माशाला त्या तळ्यात स्वैर संचार करण्यास अडचण भासू लागली. तो मनूला पुन्हा म्हणाला, सागर सम्राटाची आवडती राणी गंगा हिच्याकडे मला घेऊन चला. मी तिच्यात राहीन किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. मी तुमची आज्ञा स्वखुशीने पाळली पाहिजे, कारण केवळ तुमच्या कृपाछत्राखाली मी इतका अवाढव्य झालो आहे. माशाचे हे भाषण ऐकून मनूने त्याला नेऊन गंगा नदीत सोडले. तेथेही तो काही दिवसांनी खूप मोठा झाला. तेव्हा तो मनूला म्हणाला, मी आता इतका जाडजूड झालो आहे की मला गंगेच्या पाण्यात जास्त हालचाल करता येत नाही, तरी कृपा करून तुम्ही मला येथून उचलून नेऊन समुद्रात सोडा. माशाचे ते भाषण ऐकून मनूने त्याला उचलून नेऊन समुद्रात सोडले. मासा इतका मोठा झाला तरी मनूच्या हस्तस्पर्शाने त्याचे वजन कमी झाले. त्याला स्पर्श करण्यास योग्य अशी त्याची अंगकांती झाली व त्याच्या शरीराचा दुर्गंध नाहीसा झाला. मनूने माशाला समुद्रात नेऊन सोडले. तेव्हा तो मनूला म्हणाला, हे प्रभुवरा, तुम्ही मला हर एक प्रयत्न करून वाचवले व वाढवलेत. पुढे जो संकटकाळ येणार आहे तेव्हा तुम्ही कसे वागावे याबद्दल मी तुम्हाला काही माहिती देतो, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. लवकरच असा काळ येणार आहे की तेव्हा जगातील सर्व चराचर वस्तू मात्र यांचा नाश होईल. जगातील पापे धुवून काढून जगाला शुद्ध करण्याची वेळ आता जवळ येत आहे. म्हणून तुमच्या हिताची जी गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. चराचर विश्वाला भीतीदायक असा काळ आला आहे. तुम्ही स्वतःसाठी एक मजबूत जहाज तयार करा. त्याला एक दोरखंड बांधून ठेवा. त्यात 7 ऋषींबरोबर तुम्ही बसा. प्राचीन काळच्या ब्राह्मणांनी वर्णन केलेली जी बियाणे आहेत त्यातून काही बियाणे निवडून घेऊन ती जपून ठेवा. नंतर ती जहाजात बरोबर घ्या. जहाजात बसून जहाज चालू लागले की तुम्ही चोहोकडे न्याहाळत बसा. मी जेव्हा तुमच्याकडे येईन तेव्हा माझ्या डोक्यावर एक शिंग तुम्हाला दिसेल. मी सांगितल्याप्रमाणे सर्व काही व्यवस्थित करा. मी आता तुमचा सादर निरोप घेतो. पुढे जो जलप्रलय होणार आहे त्यातील लाटा माझ्या सहाय्याशिवाय तुम्हाला उल्लंघता येणार नाहीत. मी जे काही आत्ता सांगितले त्याच्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. मनू उत्तरला, तू जे सांगितले आहेस त्याप्रमाणे मी करीन. परस्परांचा निरोप घेऊन ते आपापल्या मार्गाला लागले. माशाने सांगितल्याप्रमाणे मनूने स्वतःसाठी सुंदर जहाज तयार केले व त्यात बी बियाणे ठेवून तो सप्तऋषींबरोबर बसला व त्याने आपले जहाज प्रचंड लाटा असलेल्या सागरातच चालू केले. मनूने मनात माशाचे स्मरण केले. मनू आपली आठवण करीत आहे हे जाणून मासा मनूकडे अतिशय वेगाने धावत आला.
त्याच्या डोक्यावर एक शिंग होते. पर्वताप्रमाणे अंग व एक शिंग असलेला तो मासा पाहून मनूने ओळखले की तोच आपला मासा होय. मनूने आपल्या जहाजाचे दोरखंड माशाच्या शिंगाला बांधले. त्या महासागरात पर्वतप्राय लाटांचे थैमान सुरू होते. आघातामुळे कर्णभेदक आवाज सर्वत्र पसरत होता. अशा परिस्थितीत मासा मनूचे जहाज सहज लीलेने महासागराच्या पृष्ठभागावरून ओढू लागला. दारू पिऊन झिंगलेली स्त्री जशी गरगर फिरते त्याप्रमाणे वादळांच्या माऱ्यामुळे ते जहाज झिंगत व गरगरत होते. पृथ्वी व दिशा यापैकी कोणी डोळ्यांना दिसत नव्हते. पाणी, हवा आणि आकाश याशिवाय जगात काहीच दिसत नव्हते. अशा अवस्थेत असलेल्या जगात सात ऋषी, मनू आणि मासा हेच फक्त दिसत होते. मासा पुष्कळ वर्षे न थकता ते जहाज समुद्राच्या पाण्यावरून ओढत होता. शेवटी ते जहाज हिमवताच्या अत्यंत उंच अशा पठारावर आणले. नंतर तो हळूच हसून ऋषींना म्हणाला, विलंब न लावता हे जहाज तुम्ही या पठाराच्या सुळक्याला बांधा. त्यांनी तसे केले. हिमवताचे ते अत्यंत उंच सुळके अजून नौबंधन या नावाने ओळखले जाते. नंतर तो देवमासा ऋषींना म्हणाला, मी प्रजापती ब्रह्मा आहे. माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. मी माशाचे स्वरूप धारण करून आलो व तुम्हाला या मोठ्या संकटातून वाचवले. सजीव प्राणी, देव, असुर, पुरुष, विश्वे आणि चराचर वस्तू यांना मनु उत्पन्न करील. माझ्या आशीर्वादाने आणि स्वतःच्या घोर तपश्चर्येमुळे विश्वनिर्मितीच्या बाबतीत अचूक दृष्टी प्राप्त होईल आणि ते विश्व निर्माण करताना तो गोंधळून जाणार नाही. असे म्हणून तो मासा क्षणात अदृश्य झाला. मनूला विश्व उत्पन्न करण्याची इच्छा झाली, पण तो मनात गोंधळून गेला. तेव्हा त्याने घोर तपश्चर्या केली. लगेच त्याला विश्वनिर्मितीची पूर्ण कल्पना आली. तो विश्वनिर्मितीच्या कामाला लागला.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.